आपण सकाळपासून रात्रीपर्यंत अनेक टाटाचे प्रॉडक्ट्स वापरत असतो. जसं टाटाचं मीठ असेल, टाटा चहा असेल किंवा टाटाची कार असेल, काही इतर प्रॉडक्ट्स असतील. याशिवाय अगदी जे लोक टी व्ही पाहतात त्यासाठी टाटा प्ले असेल. आपल्या आयुष्याच्या प्रत्येक गोष्टीला टाटाच्या कोणत्या ना कोणत्या प्रॉडक्टनं स्पर्श केलेला असतो. त्यामुळे टाटा एक प्रकारे आपल्या घरचा भाग आहे आणि अनेक भारतीयांचा टाटा या ब्रँडवर विश्वास देखील आहे, कारण टाटानं तो विश्वास गेल्या अनेक वर्षात मिळवलेला आहे. पण मागच्या वर्षी नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला Ratan Tata यांचं निधन झालं आणि मागच्या एकच वर्षाच्या आत Ratan Tata यांच्या निधनानंतर टाटा या ब्रँडमध्ये, टाटा ट्रस्टमध्ये उभी फूट पडायला सुरुवात झाली. आता एक प्रकारचा वाद या टाटा ट्रस्टमध्ये सुरू झाला आहे जो आजपर्यंत आपण कधीच बघितला नाही. दोन हजार सोळा साली सायरस मिस्त्रींच्या निमित्तानं जो वाद झाला होता त्यानंतर पहिल्यांदाच असं काहीतरी संपूर्ण भारतीय लोकांना पाहायला मिळतंय की टाटा फॅमिलीमध्ये किंवा त्या संपूर्ण टाटा ग्रुपमध्ये काहीतरी वाद होतोय आणि हा वाद आता खूप मोठ्या प्रमाणावर दिसतोय. अगदी भारत सरकारनं, अमित शहांनी देखील या टाटाच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक घेऊन त्यांना सांगितलं, जे काय करायला लागेल ते करा, पण हा तमाशा आता थांबवा. टाटा ट्रस्टमध्ये मग नेमकं काय चाललंय, टाटा सन्समध्ये नेमकं चाललंय काय आणि एकूणच टाटाच्या या सगळ्या प्रॉडक्ट्सच्या मागं कोणत्या प्रकारची संरचना आहे आणि त्यांची सध्याची परिस्थिती काय आहे ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Tata Motors, Tata Steel, Tata Chemicals किंवा टाटा कॅपिटल किंवा इतर अनेक प्रकारचे जे टाटाचे ब्रँड्स आहेत ते सगळे शेअर मार्केटमध्ये यातले बरेचसे लिस्टेड आहेत, काही लिस्टेड नसतील. हे सगळे ब्रँड्स वेगवेगळ्या नावानं लिस्टेड असले, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असले तरी या सर्व ब्रँड्सची होल्डिंग कंपनी एकच आहे, ती म्हणजे Tata sons. Tata sons ही एक कंपनी किंवा एक होल्डिंग कंपनी या सर्व टाटाच्या ब्रँड्सना होल्ड करते. हे सर्व प्रॉडक्ट्स या एका कंपनी अंतर्गत येतात. अशा पद्धतीच्या जवळजवळ शंभर कंपन्या आहेत ज्यांची मालकी Tata sons या कंपनीकडे आहे. मग टाटा सन्सची या प्रत्येक कंपनीमध्ये असणारी मालकी वेगवेगळी असू शकते. काहीमध्ये चाळीस टक्के असू शकते, काहीमध्ये ब्याण्णव टक्के असू शकते, इंडियन हॉटेल्समध्ये खूप जास्त असू शकते किंवा काही ब्रँड्समध्ये अगदी पस्तीस टक्के असू शकते. पण या सगळ्यांची होल्डिंग कंपनी म्हणून टाटा सन्सकडे बघितलं जातं. म्हणून टाटामध्ये खरी पॉवर जर कुणाकडे असेल तर ती टाटा सन्सकडे असते आणि या टाटा सन्सचा कारभार काही डिरेक्टर्स पाहतात. त्याशिवाय या टाटा सन्सचे जे चेअरमन असतात ते या संपूर्ण टाटाला होल्ड करतात किंवा त्याचे मालक असतात असं म्हणू शकतो. त्याच्यामध्ये इतरही गोष्टी आहेत, पण Tata sons ही संपूर्ण टाटा ग्रुपला होल्ड करते. आणि इथं दुसरी गोष्ट आहे की टाटा सन्सची होल्डिंग कंपनी मात्र टाटा ट्रस्ट आहे.
म्हणजे टाटा सन्समध्ये सहासष्ट टक्के शेअर्स हे टाटा ट्रस्टकडे आहेत, तर अठरा पॉईंट चार टक्के शेअर्स हे शापूरजी पालनजी ग्रुपकडे आहेत, म्हणजे मिस्त्री फॅमिलीकडे आहेत. त्यामुळं टाटा ट्रस्ट ही एक प्रकारे टाटा सन्सला होल्ड करते किंवा ओन करते, त्याला कंट्रोल करायचं काम करते. त्यामुळे एक प्रकारे संपूर्ण टाटा ग्रुपवर Tata sons होल्डिंग करते आणि टाटा सन्सवर टाटा ट्रस्ट होल्डिंग करते. अशा प्रकारे इन the end Tata ट्रस्टकडं खूप सारा अधिकार येतो. आणि दोन हजार चोवीस पर्यंत Ratan Tata यांच्या मृत्यू होईपर्यंत Ratan Tata हे स्वतः या टाटा ट्रस्टचे चेअरमन होते. पण Ratan Tata यांच्या मृत्यूनंतर त्यांचे भाऊ असणारे noeltata यांना तिथली चेअरमनशिप देण्यात आली आणि याशिवाय इतर पाच लोकांना ट्रस्टीज बनवलं गेलं टाटा ट्रस्टचं. मग आता वादाची सुरुवात कशी झाली? टाटा सन्स या कंपनीमध्ये कोण डिरेक्टर असावं आणि नसावं हे ठरवण्याचा अधिकार टाटा ट्रस्ट या कंपनीकडे आहे. तसा तो शापूरजी पालनजीकडे देखील आहे. ज्यांचे जेवढे शेअर्स आहेत त्या प्रमाणात त्यांना ते ठरवण्याचा अधिकार आहे. पण इथं प्रश्न असा निर्माण झाला की मागच्या वर्षी असं ठरवण्यात आलं की ज्यांचं वय पंच्याहत्तरपेक्षा जास्त आहे असे जर डिरेक्टर कोणी असतील तर त्यांची मात्र रिअपॉइंटमेंट प्रत्येक वर्षी केली गेली पाहिजे. म्हणजे पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त जर एखाद्याचं वय असेल तर त्याला कंटिन्युअसली टाटा सन्सचा डायरेक्टर म्हणून राहता येणार नाही, त्याची रिअपॉइंटमेंट प्रत्येक वर्षी व्हायला लागेल. अर्थात ती टाटा ट्रस्टच्या मेंबर्सनी त्याला मान्यता द्यायला पाहिजे. आणि असा प्रश्न यावर्षी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या मीटिंगमध्ये आला. विजय सिंग नावाचे टाटा सन्सचे एक नॉमिनी डिरेक्टर होते, त्यांचं एक वर्ष पूर्ण झालं. आता त्यांना परत एकदा मुदतवाढ द्यावी असं noeltata यांना वाटत होतं, जे टाटा ट्रस्टचे चेअरमन आहेत. याशिवाय वेणू श्रीनिवासन जे डेप्युटी चेअरमन आहेत त्यांनाही असं वाटत होतं की आता विजय सिंग यांना आणखी एक वर्षासाठी मुदतवाढ द्यावी. पण त्याचवेळी इतर चार सदस्यांना, टाटा ट्रस्टच्या चार सदस्यांना असं वाटत होतं की आता त्यांना मुदतवाढ देऊ नये. हे चार सदस्य होते मेहली मिस्त्री, प्रमित झवेरी, जहांगीर एच सी आणि डॅरियस खंबाटा. या चौघांनी मग या बोर्ड मीटिंगमध्ये जे काही मतदान झालं त्यामध्ये चार विरुद्ध दोन ट्रस्टी अशा पद्धतीनं मेहली मिस्त्रींचा पक्ष जिंकला आणि विजय सिंग यांना मुदतवाढ मिळाली नाही. विजय सिंग यांना मुदतवाढ मिळावी असं noeltata यांना वाटत होतं, पण त्यामुळे noeltata नाराज झाले. आता उरलेल्या चौघांचं असं मत पडलं की आता मेहली मिस्त्री यांना टाटा सन्समध्ये नॉमिनी डिरेक्टर म्हणून सहभाग मिळावा, पण याला आता noeltata यांचा विरोध आहे. जे जुने बोर्ड मेंबर आहेत त्यांना कंटिन्यू ठेवून एक प्रकारे स्टॅबिलिटी आणावी टाटा सन्समध्ये असं noeltata यांना वाटत होतं. तर मेहली मिस्त्री आणि त्यांच्या इतर चार सदस्यांना असं वाटत होतं की एक प्रकारे नवीन नेतृत्वाला संधी द्यायला पाहिजे आणि नवीन पद्धतीनं टाटा सन्सचा कारभार चालवला पाहिजे. पण हे होताना या ठिकाणी दिसत नाहीये आणि याच मुद्द्यावर आता टाटा ग्रुपमध्ये उभी फूट पडलेली आहे.
दोन मेंबर्स एका बाजूला आहेत आणि उरलेले चार मेंबर्स एका बाजूला आहेत. या टाटा ट्रस्टमधल्या फुटीचा परिणाम आता टाटाच्या एकूण ब्रँडवर होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणून शापूरजी पालनजी ग्रुपचं असं म्हणणं आहे की संपूर्ण टाटा सन्सलाच आता लिस्टेड कंपनी करून टाका, जेणेकरून त्यावरती जास्त पारदर्शकता येईल, सगळ्या गोष्टी सादर कराव्या लागतील, बोर्ड मीटिंगमध्ये जे घडलं ते सादर करावं लागेल, शेअर मार्केटमध्ये बी एस सी एन एस सीमध्ये सगळ्या गोष्टी पारदर्शकपणे ठेवाव्या लागतील, जेणेकरून या गोष्टी प्रत्येक वेळेला अशा पद्धतीनं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं चालवल्या जाणार नाहीत. शापूरजी पालनजी यांचा डायरेक्टली इथं संबंध येत नसला तरी टाटा सन्समध्ये त्यांचा संबंध येतो, त्यामुळे त्यांचं मतही महत्त्वाचं आहे. अखेर हा वाद सोडवण्यासाठी टाटा सन्सचे जे चेअरमन आहेत एन चंद्रशेखरन आणि noeltata हे दोघे भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे पोहोचले. अमित शाह यांनी यांना स्पष्ट सांगितलं की जो काही वाद असेल तो कोणत्याही मार्गाने सोडवा, पण भारतात अशा पद्धतीचा तमाशा, एक स्पेक्टॅकल लोकांच्या समोर घडवू नका, कारण टाटा ग्रुपकडे लोक वेगळ्या आशेनं बघतात आणि त्यांच्याकडे बघण्याची एक पद्धत वेगळी आहे, तुम्ही त्याला तडा जाऊ देऊ नका. अमित शाह यांच्या या इशाऱ्यानंतर कदाचित आता गोष्टी सुटायला मदत होईल. टाटा ट्रस्टचे मेंबर्स किंवा ट्रस्टीज आता काय ठरवतात आणि कोणता निर्णय घेतात हे अजून समजलेलं नाही, कारण अजून देखील विजय सिंग यांच्या रेझिग्नेशन नंतर जी मोकळी झालेली जी एक डिरेक्टरची जागा आहे ती अजूनही भरली गेलेली नाही. त्या ठिकाणी मेहली मिस्त्रींना जागा द्यायची यासाठी noeltata तयार नाहीत आणि त्यासाठी विजय सिंग यांना पुन्हा मुदतवाढ द्यावी यासाठी मेहली मिस्त्री आणि इतर तीन सदस्य तयार नाहीत. त्यामुळे या ठिकाणी काय होतंय याच्याकडे आपलं लक्ष राहणार आहे. पण इथं सगळ्यात मोठी उणीव जाणवते ती Ratan Tata यांची. Ratan Tata यांची टावरिंग पर्सनॅलिटी, त्यांचं जे असणं होतं, त्यांचं जे नेतृत्व होतं टाटा ग्रुपमध्ये ते वेगळ्या पद्धतीचं होतं. त्यांनी एक प्रकारे संपूर्ण देशाला इन्स्पायर करायचं काम केलं, तसं टाटा ग्रुपला देखील इन्स्पायर करायचं काम केलं. एक व्यक्तीच्या जाण्यामुळं कोणती अवस्था त्या ग्रुपची होऊ शकते तुम्हाला या घटनेमध्ये दिसत असेल. Ratan Tata गेले आणि एक वर्षाच्या आतच टाटा ट्रस्टमध्ये पडझड व्हायला लागली, जी गोष्ट आजपर्यंत कधी झाली नव्हती. त्यामुळे जे काही आता सध्या होतंय ते पाहून Ratan Tata यांना मात्र नक्कीच वरती यातना होत असतील, एवढं मात्र खरं. बाकी या गोष्टीचा तुमच्या आमच्यावर परिणाम काय होऊ शकतो, तर या गोष्टीचा परिणाम होऊ शकतो या टाटा ब्रँडची विश्वासार्हता कमी होऊ शकते, या टाटा ब्रँडची शेअर मार्केटमधली व्हॅल्यू ढासळू शकते, पडू शकते. शेअर मार्केटमध्ये जे लोक इन्व्हेस्ट करतात त्यांच्या शेअर्सच्या किमतीवरती त्याचा परिणाम होऊ शकतो. इतर छोट्या मोठ्या गोष्टी होऊ शकतात. मोठ्या लेवलवरती सामान्य माणसाला डायरेक्ट या गोष्टी मॅटर करत नसल्या तरी हा सामान्य माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आलो. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल, टाटा ट्रस्टमध्ये चाललेल्या किंवा टाटा ग्रुपमध्ये चाललेल्या या पडझडीबद्दल, या फुटीबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.